रात्री लय बेकार घडला राहू शेजारच्या गावात जत्रेला गेलो होतो गाडी घेऊन का राव डांगडिंग करताना राव रात्रीची लाईटच गेली राहू गाडी गेली माझी गाडीच नाही काय बरं का पण राहू मला कोणी चाफाटलंय तीच कळा नाही नाव बी सांगण्यात राहू हॅटला आयला काल माझा बटवा कोणापाशी राहिलाय काय कळा नाही ला का जण होती बर का कोणी तंबाखू मागेतले मी दिला पाठवा चार पुढ्या टाकल्या होत्या राहत्यात नाही मोठा पाठवा होता रा आता तर झाली फोन तरी करते ती का हा गाडी तुझा राहायलाय पाठवा म्हणून हटला का <laughs> आईला यंदाचं बी वर्ष माझं जा खाली जाते काय की अजून तर नाही बरं का, बर का जमला चाललंय जमायचं चा, व्हायचं चेहऱ्यात फरक पडलाय बरं का मी टोपी ही वापरतो राना ना रानात जा ही जाताना पण गुलबा म्हटला का तू लेडीला झाला आता तुला खडून ही टोचले गेलं चमका हातोय चार ठिकाणी या अवघडच झाले बघा <tip> गपके <आ> गाड्या <tip> काय फाटली बर घेऊन बसलाय का गपकी नाही आलाय का <tip> हा वास घे हा खा ओळख की ओळख काय दे हा घे परत डबर वास घे चल हा चल खायला थांब काय तरी घोळायला काय का वास एखादं दे खायला देतोय तिथे दे। डॉक्टर कडे जाऊन तुझं नाक चेक करून घे फगाड्या <tip> मला राऊन राहूनची शंका वाटत होती का बर का तेच झाला राह वर्षभर राह कॉलेज वरच्या पुरीला एका खर्च केला बर का डाब्या व्याच्या म्हणतील तिथं राह नेलं खर्च मांडाला केला गाडीचं पेट्रोल किती काय किती हे शोभसुद्धा ठेवलं ना राह म्या आणि तिला उद्या बोलावलं होतं कॅन्टीनला तुला म्हटलं इच आहे आलीच ना राह ते नाही म्हणल्याची दुःख नव्हतं बरं का मला पण आलीच नाही ती बेकार वाटतय राव ते गुरबे माझा राव तिथे वाट बघत बसला असेल त्याला पार्टी द्यायच होतो राव मी तो जांभळ्या देऊन जाम झाला असेल येतो म्हटला होता बर का मला कुठं बसलाय काय कळलं आला राव भाय जाम झालो राव हॅट गण्या क्वाटर घेऊन येतो म्हटला होता बर का कुठे आलाय करतो आईला क्वाटर बी तिकडच पैसे बी तिकडच बसा भाऊत आय गावातला का हातला का <tweak>